पूर्वी मराठा समाजाला EWS मध्ये आरक्षण होतं आणि त्याच्यात 7.5-8% जागा मिळत होती, वास्तव आहे. नंतर त्याची जागा EWSची आता 10% ACBC आरक्षणाने आलेली आहे आणि त्याच दरम्यान काही उमेदवारांना OBCचं प्रमाणपत्र मिळतं. त्यामुळं 10% ACBC आरक्षणात मराठा समाज स्वतंत्र आहे, त्याच्यामध्ये समाजाअंतर्गतच मेरिट लागतं.
हो.
EWSमध्ये फक्त 76 जाती होत्या, त्या 76 जातीमध्ये इंटरनल मेरिट लागत होतं. आता जे लोक कुणबी प्रमाणपत्र काढतील त्यांचा 19% obc प्रवर्गामध्ये समावेश होईल आणि obc प्रवर्गात असलेले एकूण जातीमधले जेवढे उमेदवार विविध प्रकारच्या भरतीमध्ये भाग घेतील त्याच्यामध्ये इंटरनल मेरिट लागणार आहे आणि त्यामुळं OBCचा जो कट ऑफ आहे तो सध्या हाय येतोय, तसा SCचा पण हाय येतो आणि EWSचा तुलनात्मक मराठा समाज त्यातनं बाहेर गेल्यामुळं आता ती जागा मुस्लिम कम्युनिटीतल्या काही जाती, लिंगायत असतील किंवा नॉन रिझर्व्ह कॅटेगरीमधले लोक जे आहेत ते त्याच्यामध्ये येतात.
ओपन काय सगळं खुल्या प्रवर्गात.
हा, खुल्या प्रवर्गातल्या. आणि ब्राह्मण आणि मारवाडी जैन जे समाज आहेत किंवा शीख समाज हा सरकारी सेवेमध्ये, विशेषतः पोलीस सेवेमध्ये येतच नाही. पण सेंट्रलमध्ये EWS हे मराठा समाजाला आजही लागू आहे.
लागू आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हे लागू आहे. महाराष्ट्रातल्या बऱ्याच सेतू केंद्रावरचे लोक मराठा उमेदवारांना सर्टिफिकेट देताना त्याला परत लावतात. तर ही माहिती निश्चितपणे घ्या की सेंट्रल गव्हर्नमेंटची सर्व्हिस किंवा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या कोट्यातलं कुठलंही रिझर्वेशन जर त्याला ऑक्युपाय करायचं असेल तर ते मराठा समाजाला आजही EWS म्हणून लागू आहे. आता प्रश्न असा आहे की सगळेचे सगळे मराठे जर कुणबी झाले तर ती जी बस आहे त्या बसमध्ये मोठी स्पर्धा तयार होईल आणि त्याच्यातून काय निष्पन्न होईल याला काही काळ जावा लागेल. जे 19% आरक्षण आहे ते जे sharad pawar साहेबांनी 23 मार्च 94ला 16चं 30 केलेलं आहे ते गणित जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत आरक्षणाचा तिढा महाराष्ट्रातला सुटणार नाही. आता ज्या मेन डॉक्टरांनी ऑपरेशन किचकट करून ठेवलंय ना त्यांचं मार्गदर्शन महाराष्ट्रातला गरजेचं आहे की तुम्ही कसं सोडवणार. त्यांनी पेशंट बिघडवलेला आहे.
पेशंट आता.
हा, ज्यांनी पेशंट बिघडवला त्यांनी दुरुस्त करायचं. तो आम्हीच दुरुस्त करायचं झालं की त्यांचे सगळे चाहते नाराज होतात.